घनसावंगी तालुक्यामध्ये किंवा अंबड घनसावंगीमध्ये कलेक्टरनं त्यांच्या यंत्रणेवर कारवाई केली महसूलच्या लोकांवर, पण जिल्हा परिषदेच्या सीओंना बोलवलं होतं मी आता बैठकीला. जिल्हा परिषदेचे डेप्टी सीओ बोलवले होते की विधानसभेत ही चर्चा आहे, तलाठी मंडळ अधिकारी हे सगळे निलंबित झाले, यांच्या कारवाया झाल्या, विभागीय चौकशी चालू आहे आणि हा आकडा शहात्तर लोकांचा आहे. शहात्तर लोकांवर निलंबनाची कारवाई करावी लागेल. त्याच्यातले जे काही ग्रामसेवक आहेत एकतीस, त्यांच्यावर अद्यापर्यंत कुठली कारवाई नाही, त्यांना नोटीस नाही. आजची आज सीओंना सूचना दिल्यात की तातडीने आजची आज नोटीस द्या, त्यांचा खुलासा मागवा आणि त्यांच्यावर तीस तारखेच्या आत निलंबनाची कारवाई करा. ज्या ग्रामसेवकांनी याच्यामध्ये भ्रष्टाचार केला, अपहार केला, चुकीचं काम केलं, त्यांनाही शिक्षा झाली पाहिजे. कृषी सहाय्यक आज ते जालन्याला नव्हते, मी फोन केला त्यांना की अरे तुम्ही एवढा मोठा घोटाळा झाला, तुमचे कृषी सहाय्यक त्याच्यात अडकलेत, त्यांनी पैसा खाल्ला, लुटले शासनाला, शेतकऱ्याचे पैसे खाल्ले, तुम्ही कुंभकर्णासारखं झोपले. मी आज कृषी अधीक्षक कापशे यांना बोललो, अधिवेशनाच्या अगोदर जर नाही ही कारवाई झाली तर शेवटी जिल्हा कृषी अधीक्षक यांच्यावरच कारवाई करा अशी मला मागणी करावी लागेल. मी सीओ कलेक्टरच्या समोर बोललो, सीओनशी हा बोललो विषय की तुम्ही कारवाई नाही केली तर शेवटी सभागृहामध्ये तुम्हाला आम्हाला आणावं लागेल आणि ह्या सगळ्या शहात्तर लोकांवर कारवाई झाली पाहिजे. एस डी एम दोषी आहेत, दोन तहसीलदार दोषी आहेत, आपत्ती व्यवस्थापनचे प्रमुख असतात आर डी सी आणि सारी आपत्ती व्यवस्थापनची जबाबदारी असते ती आर डी सी असते आणि आर डी सी अंग काढून घेत आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये आर डी सीचा रोल खूप महत्वाचा असतो. ते सुद्धा या भ्रष्टाचारात सहभागी आहेत किंवा नाही या संदर्भात त्यांची चौकशी करावी लागेल. त्यावेळेला जे आमदार होते शरद पवार साहेबांच्या गटाचे, त्यांच्याकडेही लोकांची मागणी आहे की बाबा कोणाचा तरी आश्रय असेल, लोकप्रतिनिधी त्यांच्या कोणी आहे का? ठीक आहे, कोणी असेल, आमदार शरद पवार गटाचा असेल किंवा मी असेल, आमच्या तिथं काही घोटाळा झाला तर शेवटी आमची चौकशी झाली पाहिजे. त्याच्यामुळं या चौकशीची व्याप्ती खूप मोठी आहे. शहात्तर लोकांचं निलंबन केलं पाहिजे, शहात्तर लोकांची मालमत्ता जप्त केली पाहिजे. या शहात्तर लोकांवर, यांच्या घरावर, बंगल्यावर, सातबारावर बोजा टाकला पाहिजे. तहसीलदार, एस डी एम, मंडळ अधिकारी, तुमचे तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक या सगळ्यांच्या सातबारावर बोजा टाकावा लागेल आणि हे सगळे पैसे वसूल करावे लागतील, अशा प्रकारची चर्चा झाली. मात्र जिल्हाधिकाऱ्यांना डायरेक्ट बोजा टाकण्याचे अधिकार नसतात. महसूल मंत्र्यांशी बोलून, बावनकुळे साहेबाशी विधानसभेमध्ये त्यांचं उत्तर घेऊन शासनाकडून मालमत्ता जप्त करण्याचे किंवा यांच्या मालमत्तेवर बोजा टाकण्याचे आदेश आणावे लागतील. आता जी यांच्या हातातली कारवाई केली ती त्यांनी केलेली आहे. आजची आज दोन्ही तहसीलदारांवर निलंबनाची कारवाई करण्याचा प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना दिल्यात मी त्यांना. आणि अधिवेशन तोंडावर आहे, तर त्यांनी आजची आज याच्यामध्ये चार तहसीलदार येतात का दोन तहसीलदार येतात, कारण अनुदान मंजूर करताना वेगळे तहसीलदार होते आणि आता अनुदान वाटप करताना वेगळे तहसीलदार आहेत. या चार तहसीलदारांची चौकशी होईल आणि या सगळ्यांना निलंबित करण्याचे अधिकार शासनाला आहेत. मंडळ अधिकारी आणि तहसीलदार, एस डी एम यांच्यावर काय कारवाई करायची ते शासन ठरवेल. मात्र आता शहात्तर लोकांवर कारवाई करण्याच्या संदर्भातलं जिल्हाधिकाऱ्यांचं बोलणं झालेलं आहे. सीओने सुद्धा आजची आज नोटिसा काढण्याचं मान्य केलंय. कृषी अधीक्षक हे सुद्धा आजच्या आज नोटिसा काढतील आणि तीस तारखेच्या आत या सगळ्या लोकांवर निलंबनाची कारवाई होईल.